ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. खासदार शरद पवार यांच्यावर टीका करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांना घरचा आहेर, भाजप प्रदेशाध्यक्षांनीच केले रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर हे नेहमीच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार शरद पवार यांच्याबद्दल टीका करीत असतात. मात्र आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनीच खासदार शरद पवार यांच्यावर टीका करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकरांबद्दल रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले आमदार चंद्रशेखर बावनकुळे.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबद्दलचं वक्तव्य जे आहे ते गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे, त्यामुळे थोडीशी नाराजी जी आहे ते भाजपबद्दल आता व्यक्त केली जाते.
पक्षाची भूमिका काय आहे या संदर्भात?
पक्षाची नेमकी भूमिका काय?
शरद पवार साहेब हे मान्यवर नेते आहेत. त्यांनी त्यांची आणि आमची वैचारिक भूमिका नक्की वेगळी आहे, पण शरद पवार साहेबांसारख्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे आणि अत्यंत खालच्या पद्धतीची टीका करणे हे काही पक्षाला मान्य नाही. आम्ही जे या पद्धतीचं वक्तृत्व करतायत त्यांना योग्य समज देऊ, पण पवार साहेबाबद्दल सन्माननीय जे आहे या लोकांबद्दल कोणत्याही पक्षाच्या जे वरिष्ठ नेते आहेत, या राज्याला ज्यांचं नेतृत्व लाभलं आहे, अशा कुठल्याही पक्षातल्या नेत्यावर आमच्या पक्षातल्या लोकांनी व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे यावर आम्ही याच्यामध्ये दखल घेणार आहोत आणि हे पक्षाला काही मान्य नाही आहे.
समज दिली जाईल का अ, पडळकरांना? कारण स्वतः फडणवीस विधानसभेमध्ये स्टेटमेंट करतात, कटुता दूर करायला हवी आणि अशा प्रकारची वक्तव्य केली जातात.
नाही, हे वक्तृत्व मान्यच नाही पक्षाला. सन्माननीय शरद पवार साहेबाबद्दल जे बोललं गेलं ते पक्षाला मान्य नाही आहे आणि योग्य पद्धतीने आम्ही त्याची दखल घेतली आहे. खरं तर कुठल्याही महाराष्ट्राच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याबद्दल निंदाजनक वक्तृत्व काही पक्षाला आम्हाला मान्य होत नाही आणि त्याबद्दल दखल आम्ही घेतली आहे.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर नेहमीच या ना त्या कारणाने खासदार शरद पवार यांच्यावर टीका करताना पाहायला मिळत असतात. याबद्दल भाजपमधून यापूर्वी कोणीही वक्तव्य केल्याचे पाहायला मिळाले नाही. मात्र यंदा भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनीच थेट आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.